पुण्यातला इन्फ्लुएन्सर अथर्व सुदामे वादाच्या हो भोवऱ्यात सापडले अथर्वनं गणेशोत्सवानिमित्त हिंदू आणि मुस्लिम ऐक्याबाबत एक रील तयार केलं होतं मात्र काहींनी धमकावल्यावर आणि ट्रोलर्सनी जोरदार टीका केली त्यानंतर अथर्वनं हा रील वरून काढून टाकलेला आहे कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर आपला असा उद्देश नव्हता अशा प्रकारची माफीही त्यांनी मागितलेली आहे तर या रील मध्ये नेमकं काय होतंय आपण पाहूया दादा ही मूर्ती कशी दिली <laughs> भक्ती भावाने <नहीं> दिली नाही म्हणजे आहे एकवीसशे रुपये ठीक आहे मग ही बुक करा हो करतो लगेच अब्बू खाना भेजाय हा पुढं पण मूर्तीचं दुकान आहे तुम्ही तिथनं पण घेऊ शकता मूर्ती म्हणजे असं काय काय याला काय प्रॉब्लेम आहे म्हणजे इथनं मूर्ती घेतली तर चालेल ना तुम्हाला हो का नाही पण गणपती रंगवताना तुझ्या मनात चांगलेच भाव होते ना हो, हो कायमच असतात माझे सुद्धा हेच काम करायचे माझे बाबा म्हणतात आपण साखर व्हावं हो। जी शेवयाची खीर सुद्धा गोड करते आणि शिरखुर्मा सुद्धा आपण वीट व्हावं हो। जी मंदिर सुद्धा उभारते आणि मस्जिद सुद्धा आपण फुल व्हावं हो। जे हारात सुद्धा वापरलं जात आणि चादरीत सुद्धा गणपती बाप्पा काल मी एक माझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ टाकली होती आणि ती मी ऑलरेडी दुपारीच डिलीट केलेली आहे पण बरेच लोक नाराज झाली त्यांना ती व्हिडिओ आवडली नाहीये तर माझा अजिबातच असा उद्देश नव्हता की कोणाला दुखवायचं किंवा कोणाच्या भावना दुखवायच्या दुख मी आतापर्यंत खूप व्हिडिओ असे केलेले आहेत जे की आपल्या हिंदू सणांवर आहेत मराठी संस्कृतीवर आहेत मराठी भाषेवर आहेत म्हणजे मला वाटत नाही माझ्या एवढ्या कुठल्या सोशल मीडिया क्रिएटरनी आपल्या या सणांवर संस्कृतीवर व्हिडिओ केलेत त्यामुळे माझ्या मनात अजिबातच असं कुठला उद्देश नव्हता की कोणाला दुखवावं किंवा काय पण तरी जर तुम्ही दुखावला असाल तर मी माफी मागतो हिंदू काहीतरी हु अक्कल शिकवतोय आहे आमचं एवढंच म्हणणं आहे करमणूक कर लोकांना हसो आणि स्वतःचं पोट भर याच्यापेक्षा वेगळा काही अभ्यास नसलेल्या गोष्टीत पडू नको दुधात टाकलेली साखर साखरेचं सा काम करते का विषयाचं काम करते आहे हे गेली सातशे आठशे वर्ष हिंदू भोगतोय हिंदूंनी आहे भोग त्यामुळे हिंदू मुस्लिम ऐक्यता गणपती कसे बसवायचे कोणाकडनं घ्यायचे हा तुझा विषय नाहीये तू त्याच्यामध्ये दे लक्ष देऊ नको हिंदूंना कळतं कोणाकडनं काय घ्यायचं कधी घ्यायचं आणि कसं घ्यायचं ते तू कर आणि करता तुझ्या सीमा मर्यादित ठेव आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट्ससाठी ई सकाळ डॉट कॉमला ला नक्की भेट द्या